चला तर मग आज आपण बनवूया काजू करी आणि त्याचबरोबर साध्या गव्हाच्या पिठापासून अशा मस्त अशा रोटा, एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल बेत आहे आज. पाहू शकता, खूप छान या अशा म्हणजे रोट्या होतात. त्या कशा बनवल्या ते मी तुम्हाला सांगते. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण करूया सुरुवात. इकडे पाहू शकता, इकडे मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि इथे 1 ते 1.5 वाटी आपल्याला म्हणजे दही लागणार आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही या रोट्या बनवते वेळेस. आणि ह्या रोट्यांमधून आपल्याला आपल्या शरीराला फार महत्त्वाचं असं B12 जीवनसत्व असतं, ते आपल्याला मिळणार आहे, कारण आपण याच्यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. आणि दह्यामध्ये मुरू द्यायचं त्याला व्यवस्थित. म्हणजे 2 वाटी जर हे असेल आपलं गव्हाचं पीठ तर 1.5 वाटी इतकं त्याला दही लागतं बरं का. जास्त दही लागत म्हणजे जितकं पीठ असतं तितकं त्याचं म्हणजे 1.5 वाटी दही इतकं लागतं. आणि असं छान मी उगं थोडंसं परत पाणी लावलेलं आहे त्याला छान ते मऊ होण्यासाठी. असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं. मी इथं 1 ते 1.5 तास झाकून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर पाहू शकता एकदम मऊसूत असं इकडं हे पीठ आपलं मळून तयार आहे. आणि याचे हे पण मस्त होतात, रोट्याही एकदम मऊसूत होतात, छान होतात मस्त अशा रोट्या बनवायच्या. चला तर मग पिठाला थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. आणि इकडं माझ्या मैत्रिणीने फेमस कोकणातील काजू, कच्चे काजू दिलेले आहेत तिने मला. आणि हे कच्चे काजू का तर हे न भाजता हे असेच फोडलेले असतात, त्याला कच्चे काजू असं म्हणतात. ती दरवर्षीच देत असते. आणि इकडं गरम पाण्यामध्ये, एकदम उकळत्या पाण्यामध्ये मी ते काजू 2-3 वेळा धुवून घेणार आहे, कारण ते उन्हामध्ये मीठ लावून ते म्हणजे उन्हामध्ये सुकवतात. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्या आणि मग त्याची भाजी बनवा. इकडे आता भाजीसाठी मी साहित्य पण चिरून घेतलेलं आहे. मोठे 2 टोमॅटो आणि 2 कांदे आहेत इकडं, हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण, जिरे आणि थोडेसे काळे मिरे आणि कोथिंबीर. त्याचबरोबर बाकीचेही खडे मसाले टाकायचे असतील तर तुम्ही ते टाकू शकता. ते ऑलरेडी मी त्याचा मसाला बनवून ठेवलेला आहे, त्याची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन घरगुती मसाल्याची. आणि इकडं आता अगोदर आपण कांदे जे आहेत, सुरुवातीला कांदा छान फ्राय करून घ्यायचं. मस्त कांदे फ्राय करून घेतल्यानंतर मग त्याच्यानंतर एक एक आपण इन्ग्रेडियंट्स तेलामध्ये फ्राय करणार आहोत. इकडं आता छान कांदा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्येच टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर म्हणजे मी सर्वच टाकून आता हे सर्व आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची एक टेस्ट वेगळीच लागते.
आणि मग असं फ्राय आता इथं झालेलं आहे. इकडं मी साईडला थोडंसं जिरे, अद्रक आणि काळी मिरी पण भाजून घेतले. आणि जे काजू आहेत तेही आपल्याला असे थोडेसे भाजून मग त्याच्यानंतर त्याला त्यामध्ये तेल टाकून फ्राय करायचं आहे. थोडंसं काजूंनाही छान असं फ्राय करून घ्यायचं, तेही साईडला ठेवून द्यायचं. आणि इकडं आता मी टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे, एकदम स्मूथ अशी. आणि रेस्टॉरंट स्टाईल म्हटलं तर जी प्युरी आपण बनवलेली आहे ती एका गाळणीने गाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला जो टोमॅटोचा आणि हिरव्या मिरचीचा जो चोथा असतो तो वरती राहतो आणि एकदम स्मूदी असं आपल्याला त्याची ग्रेव्ही भेटते कांदा टोमॅटोची. आणि त्याच्याने एक वेगळीच टेस्टही लागते भाजीला आणि खाण्यातही एक वेगळीच मज्जा येते, म्हणजे एकदम क्रीमी असं त्याचं टेस्ट होते. पाहू शकता इकडं आता किती छान हे क्रीमी क्रीमी असं आपलं मसाला इकडं तयार आहे. आता याला आपण मस्त असं तडका देऊ. त्याच कढईमध्ये मी आता इथं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर बटर किंवा आपल्या नॉर्मल तेलामध्येही बनवू शकतो, पण तुपामध्ये बनवलेली एक टेस्टही वेगळीच लागते आणि ते हेल्दी पण असतं. आणि चांगलं तूप गरम झाल्यानंतर आपला तयार मसाला त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा टोमॅटोची पेस्ट असल्यामुळे थोडंसं तो हे होणारच आहे तडतड असं. मग छान त्याला असं मिक्स करून ढवळत राहायचं, जोपर्यंत तूप सुटत नाही, तेल वर येत नाही तोपर्यंत छान ढवळायचं. आता तेल वरती आलेलं आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये मी गरम मसाला, परत लाल तिखट, काळं तिखट, हळद, सर्व आवडीचे जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आणि छान असं मग त्याला मसाल्यामध्ये परत मीठही टाकायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान असं त्याला आता परत एकदा ढवळूया आपण, मिक्स करून घ्यायचं असं छान. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काजू आणि वाटाणे पण मी थोडेसे इथं भाजून घेतलेले आहेत, तेही टाकायचं आहे. पाहू शकता मसाला असं छान आता आपला इकडं भाजून तयार आहे. आता त्याच्यामध्ये आपण काजू आणि वाटाणे टाकून घेऊ आणि इकडे छान मस्त त्यालाही मिक्स करून घ्यायचं. आणि आता जर वाटत लाग आणि थोडंसं आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीही टाकावं लागेल, कारण ग्रेव्ही टेक्स्चर आणि थोडेसे आपल्याला काजू शिजवून पण घ्यायचे आहेत त्यामुळे. आणि गरम पाण्यामध्ये आपण काजू टाकलोच तर ते काजू ऑलरेडीच मऊ होतात आणि असे पाणी थोडंसं टाकून मस्त ग्रेव्ही टाईप आपल्याला इथे भाजी बनवून घ्यायची आहे. आता एक 10 ते 15 मिनिट आपण याला झाकून ठेवून देऊ, म्हणजे हे छान शिजेल आणि याच्यावरती तेलही सुटेल. पाहू शकता हे एकदम छान मस्त परफेक्ट शिजलेलं आहे आणि एकदम क्रीमी स्टाईल इथं काजूची भाजी तयार आहे.
मस्त एकदम छान टेस्टी अशी भाजी तयार होते. इकडं आता मी छान रोट्या बनवून घेते. इकडं मस्त रोट्याही बनवून घेतलेल्या आहेत. हे असं होतं कधी कधी व्हिडिओ शूट होत नाही, पण मी रोट्या बनवून घेतलेल्या आहेत, छान खमंग भाजूनही घेतलेल्या आहेत. आणि इकडं आणि एका आता ह्याच्यामध्ये काढून घेते भांड्यामध्ये आणि त्याच्यावरती थोडंसं भाजलेलं पनीरही आपण त्याच्यावरती टाकू शकतो. त्याने एक म्हणजे छान असं दिसायलाही मस्त दिसतं. आणि त्याच्यानंतर सर्व केलं, सर्वांना खूप आवडली. तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया आता अशाच एका नवीन रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.